महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. अखेर भीमा सीना नदीजोड प्रकल्पास मंजुरी. आमदार सुभाष देशमुख यांच्या ऐतिहासिक प्रयत्नांना यश. Live Maharashtra Police Times जिल्हा प्रतिनिधी खंडेराव पाटील. भीमा सीना जोड कालव्यास 0.511 TMC पाण्याच्या तरतुदीस शासनाने दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी मंजुरी दिली आहे. या जोड कालव्यामुळे सीना नदीवरील एकूण 53 किलोमीटर लांबीच्या परिसरातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळणार आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी या योजनेसाठी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. पावसाळ्यात वडापूर येथील बंधाऱ्यावरून भीमा नदीतून खालच्या भागात पावसाळ्यात पुरावेळी जवळपास 60 ते 100 TMC पाणी वाहून जाते. वडापूर येथे भीमा नदीवर बॅरेज बांधून हे पाणी बोगद्याद्वारे सीना नदीत सोडले जाणार आहे. वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यात येणार असल्याने आता बारामाही सिंचनासाठी मिळणार आहे. भीमा नदीवर वडापूर येथे बॅरेजसाठी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी सातत्याने पाठपुरावा केला असून दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी आपले कसब पणाला लावले आहे. वडापूर बॅरेज येथून जोड कालव्याद्वारे 14.47 दशलक्ष घनमीटर इतके पाणी सीना नदीत येणार आहे. सीना नदीवरील नंदूर, वडकबाळ, सिंदखेड, बंदलगी, कोसगाव व कुंडल येथे कोल्हापूर पद्धतीचे 6 बंधाऱ्यात उजनी धरणाचे पाणी उपलब्ध होणार आहे. या जोड कालव्याची लांबी 18 किलोमीटर असून सीना नदीवरील कोल्हापूर बंधारा अकोले मंद्रुप ते कुडल संगम पर्यंतचे अंतर 35 किलोमीटर आहे. या गावांना होणारा फायदा. या वाढीव 0.511 TMC पाण्यामुळे नंदूर, डोणगाव, तेलगाव, अकोले मंद्रुप, गुंजेगाव, पाथरी, वांगी, मनगोळी, वडकबाळ, वांगी, हत्तूर, समजापूर, सिंदखेड, बिरनाळ, चंद्रहाळ, होनमुर्गी, बंदलगी, औराद, राजूर, संजवाड, चिंचोली, कोरसगाव, कुमठा, केगाव, हत्तरसंग, बोळकवठा, कलकर्जाळ या बागायती क्षेत्र वाढणार आहे. शेतकऱ्यांच्या विकासाला, उत्पन्नाला गती येणार. आमदार देशमुख. सर्वांच्या सहकार्याने आणि पाठपुराव्यामुळे ही योजना पूर्ण होत आहे. योजना लवकरच कार्यान्वित होण्यासाठी आपण सर्वांना एकत्रित येणे ही काळाची गरज आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या विकासाला व उत्पन्नाला भविष्यात चांगलीच गती मिळणार आहे, असे आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितले. संदीप टेळे, पंचायत समिती सदस्य, औराद. सीना नदीला कालव्याचा दर्जा मिळावा म्हणून गेली 25 वर्षे आम्ही मागणी करत होतो, परंतु बापूच्या रूपाने आम्हाला पुन्हा एकदा पृथ्वीवरती भागीरथ भेटला आणि आमच्या भावी पिढींचा कल्याण होणार आहे, त्यासाठी आम्हाला हे भागीरथ वाटतात.
दयानंद माने, अकोले मंद्रुप प्रगतशील बागायतदार. जगामध्ये सध्या वाटेल तेवढा आर्थिक पुरवठा होऊ शकतो. पैसा कुठे नाही उपलब्ध करता येतो, परंतु पाण्याची निर्मिती करता येत नाही. त्यामुळे पाणी उपलब्ध करता येत नाही. परंतु बापूंनी सर्व कस पणाला लावून, ताकद पणाला लावून आमच्या भागाला पाणी उपलब्ध करून दिलं. आमच्या भविष्यातल्या सगळ्या पिढ्या समृद्ध होणार आहेत.